Hello friends, welcome back to our channel. आज आपण बघूया घरच्या घरी खमंग असं मेतकूट कसं बनवायचं. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. मेतकूट करण्यासाठी आपण इथं घेतलेले आहे तीन पाच चमचे हरभऱ्याची डाळ, तीन चमचे मसूरची डाळ, तीन चमचे तूर डाळ आणि तीन चमचे मूग डाळ. त्याच्यासोबतच आपण घेतलेले आहेत तीन चमचे फुटाण्याची डाळ, त्याच्यासोबतच आहेत एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा हळद. मसाले वापरताना इथं आपण मसाल्यातले चमचे आहेत ते यूज करायचे आहेत आणि जे आपण डाळी, तांदूळ आणि गहू घेणार आहोत त्याच्यासाठी पोहे खायचे चमचे आहेत ते यूज करायचे आहेत. गहू घेताना सुद्धा आपण तीन चमचे घेतलेले आहेत आणि तांदूळसुद्धा आपण तीन चमचे घेणार आहोत. तिखट आहे, काश्मीरी तिखट यूज करणार आहोत आपण, एक चमचा किंवा चवीनुसार वापरायचा आहे. मीठ आहे ते चवीनुसार वापरायचं आहे आणि हिंग आहे ते एक चमचा वापरायचा आहे. खडे मसालेमध्ये आपण इथं दोन ते तीन दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत, चार ते पाच लवंगा आणि चार ते पाच आहे ते काळी मिरी यूज करायची आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण डाळी, तांदूळ आहेत आणि गहू आहेत ते भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढई आहे ती गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जे आपण सगळे डाळी घे घेणार घेतलेले आहेत त्या अशा खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. कढई गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरच आपल्याला डाळी आहेत त्या खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे आपल्याला, मीडियम फ्लेमवरच हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं भाजून झालं की एका डिशमध्ये आहे ते काढून घ्यायचं आपण. गहू आणि तांदूळ आहेत ते आत्ताच भाजून घ्यायचे नाही आहे. डिशमध्ये काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये धने आहेत ते भाजून घेऊया. आता आपण इथं मसाले भाजून घ्यायचे, जिरे आहेत ते भाजून घ्यायचे, त्याच्यासोबतच खडे मसाले जे आपण यूज करणार आहोत ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे सगळे मसाले आहेत ते खमंग असे भाजून घ्यायचे आणि त्याच डिशमध्ये ज्याच्यामध्ये आपण डाळी ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्येच ते ॲड करून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी आपण तांदूळ आहेत ते भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गहू भाजून घ्यायचे आणि हे सगळं एकत्र एका डिशमध्ये आपण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार काश्मीरी तिखट ॲड करूया. इथं एक चमचा आपण यूज करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करूया आणि हळद एक चमचा वापरायचे आणि हिंग एक चमचा. हळद आणि हिंग वापरताना मसाल्यातले चमचे आहेत ते यूज करायचे. आणि हे आता मिक्सरमधून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे, ह्याची पूड करून घ्यायची आहे आपल्याला. पण हे सगळं थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून आपण ह्याची बारीक अशी छान पूड तयार करून घ्यायची आणि आपलं घरच्या घरी खमंग असं मेतकूट आहे ते तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा.